दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी, ज्याला काली चौदस, रूप चौदस, नरक निवारण चतुर्दशी आणि छोटी दिवाळी म्हणूनही ओळखले जाते. तुम्हाला माहिती आहे का, या दिवसाशी जोडलेली आहे एक पौराणिक कथा. काय आहे ही कथा आणि कशी साजरी केली मी नरक चतुर्दशी? चला तर सांगते सगळं सविस्तर. नमस्कार, Mee_Vaishnavi. माझ्या या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नरकासुराने कठोर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले व कुणाकडूनही वध होणार नाही असा वर मागून घेतला. या वराच्या बळावर त्याने अनेक राजांना हरवले, त्यांच्या कन्या व राज्यातील स्त्रियांचे अपहरण केले. त्याने 16,100 स्त्रियांना बंदी बनवून मणिपर्वतावर ठेवले. त्याच्या अहंकाराने त्याने देवमाता अदितीची कुंडले आणि वरुणाचे छत्र बळकावले. प्रागज्योतिषपूर ही त्याची अभेद्य राजधानी होती, अग्नी, पाणी व विविध खंदकांनी वेढलेली. श्रीकृष्णाने गरुडावर आरूढ होऊन त्या नगरावर आक्रमण केले आणि नरकासुराचा देह दोन तुकड्यात विभागून त्याचा वध केला. नरकासूर वधाने देव, गंधर्व आणि मानव सर्व आनंदित झाले. बंदी असलेल्या कुमारिकांना समाज स्वीकारणार नाही हे जाणून श्रीकृष्णाने त्या सर्व 16,100 स्त्रियांशी विवाह केला व त्यांना सन्मान दिला. असं म्हटलं जातं की नरकासुराशी युद्ध करायला जाताना श्रीकृष्ण पहाटे अभ्यंग स्नान करून गेले होते. त्यामुळे नरकासुराने कृष्णाकडे वर मागितला की जो कुणी या दिवशी सकाळी मंगल स्नान करेल त्याला नरकाची बाधा होऊ नये. कृष्णाने त्याला वर दिला. त्यानुसार नरकात जाण्यापासून मानवाला वाचवणारे पवित्र आणि मंगल स्नान या दिवशी पहाटे करण्याची पद्धती प्रचलित आहे. श्रीकृष्णाचा नरकासुरावर विजय म्हणजेच असुरी प्रवृत्तीवर सद्गुणांचा विजय. या विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी अश्विन कृष्ण चतुर्दशीला नरक चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी पहाटे आपण अभ्यंग स्नान करतो. तेलाने अंगमर्दन, सुवासिक उटणे आणि सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते. हे फक्त धार्मिक नाही तर आरोग्यदायी आहे. या दिवसाची आणखी एक प्रथा म्हणजे यमदीपदान. पहाटे स्वच्छ ठिकाणी किंवा घरातील स्नानगृहाजवळ एक दिवा लावला जातो, तो यमदेवतेसाठी. चला तर मग सांगते मी कशी साजरी केली नरक चतुर्दशी. आज ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यंग स्नान करायचा होता. अभ्यंग स्नानाचा मुहूर्त हा 5:13 ते 6:25 होता. सकाळी उठून मस्त कणकेचा दिवा बनवला. तेलाभ्यंगासाठी तिळाचं तेल उत्तम असतं. पर्याय म्हणून नारळाचे, मोहरीचे तेल वापरता येते. मी घेतलं होतं नारळाचं तेल. उटणे तुम्ही बाजारातून खरेदी करू शकता किंवा घरीही बनवू शकता. मी हे घरी बनवलेले उटणे आहे, ज्यात आहे मुलतानी माती, हरभऱ्याचं पीठ, चंदन पावडर आणि हळद. हे कोरडं आहे. ह्यात दूध, गुलाबजल किंवा पाणी मिसळून अंगाला लावायचं. आयुर्वेदात अभ्यंग स्नानाला फार महत्त्व दिलं आहे. शरीराची कांती तजेलदार व्हावी, स्नायू बलवान आणि पुष्ट व्हावेत ह्यासाठी हे स्नान केलं जाते. आरोग्याची वाढ होणे हा याचा प्रमुख हेतू मानला जातो. तेल हे हाडांच्या आरोग्यासाठी आणि त्यांना बळकटी देण्यासाठी उपयुक्त असते. तेलाने वातदोष नियंत्रित होतो, हाडे व स्नायू मजबूत होतात. तेल त्वचेत शोषून शरीराला पोषण देते, कोरडेपणा आणि ताण कमी करते. तेल कोमट करून शरीराच्या वरच्या भागाकडून खालच्या भागाकडे लावले जाते. अंगाला जे उटणे लावले जाते त्यामध्ये नागरमोथा, सुगंधी कचोरा, मुलतानी माती, आंबे हळद, मसूर डाळ, जटामासी, वाळा या आयुर्वेदाच्या औषधी चूर्णांचे मिश्रण केलेले असते किंवा आपापल्या सोयीप्रमाणे आपल्या घरी असलेल्या द्रव्यांपासूनही उटणे तयार करता येते. याचे लेपन अंगाला करून स्नान केले जाते. उटणे लावून स्नान केल्याने हिवाळ्यात कोरडी पडत चाललेली त्वचा मऊ राहते. या स्नानाच्या पूर्वी व्यक्तीला प्रथम कुंकवाचा टिळा लावतात, मग व्यक्तीला ओवाळण्यात येते. नियमित अभ्यंग स्नान केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
अभ्यंगस्नान हे केवळ दिवाळीच्या दिवशी करू नये, तर त्या दिवसापासून सुरुवात करून ते वर्षभर रोज करावे. पाटाभोवती अशी छान रांगोळी काढली. पाटावर बाबांना बसवून कुंकवाचा टिळा लावून आधी डोकं, कपाळ, खांद्यांना तेल लावलं. नंतर हात आणि पायांना तेल लावलं. अर्धी अंघोळ झाल्यावर ओवाळायची पद्धत आहे, पण मी अंघोळ पूर्ण झाल्यावर ओवाळलं. लहान भावाला तेल लावून त्याची अंघोळ झाल्यावर त्याचंही औक्षण केलं. घरातील प्रत्येक सदस्यासाठी वेगळा दिवा बनवायचा असतो. आई म्हणाली की मामाकडे आजच्या दिवशी दूध शेवया खातात, तर मस्त गरमागरम दूध शेवयांवर ताव मारला. सायंकाळी अशी साधीशी रांगोळी काढली. आज चतुर्दशी म्हणून 14 दिवे लावले, जे गोधनावर, दारात, खिडकीत, रांगोळीजवळ ठेवले. आज श्रीकृष्णाची पूजा केली जाते. सोबतच आपापल्या इष्टदेवतांची पूजा केली जाते. घरातील सगळ्यांनी मिळून आरती केली. रांगोळीजवळच्या दिव्याने ही खुशी फुलझडी लावायचा प्रयत्न करत होती. शेवटी तिच्या प्रयत्नांना यश मिळालं. बच्चे कंपनींनी तर फटाके फोडायचा सपाटाच लावला होता. नरक चतुर्दशीच्या दिवशी आपण अलक्ष्मीचा नाश करून आपापल्या पाप, अहंकार आणि रागद्वेष यांसारख्या आतील नरकांचा अंत करतो. मन, वचन आणि कर्म यामध्ये प्रकाश निर्माण करून दिवाळीच्या स्वागताची तयारी करतो. नरक चतुर्दशी आपल्याला शिकवते की नरक बाहेर नाही, तर आपल्या वाईट विचारांमध्ये आहे. जेव्हा आपण त्या नकारात्मकतेवर विजय मिळवतो, तेव्हाच खरी नरक चतुर्दशी साजरी होते. हा व्लॉग आवडला असल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या मित्रमंडळींना दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना हा व्लॉग नक्की शेअर करा. धन्यवाद.